गीतांजली, असं का करतेस?
नाही.
तो गीतांजली आता आता हसतय का रडतय?
यात नाही काय, यात नाही
धरा की गम.
होय.
काय, इथं इथं बघ.
अगं हे कागद चाळायचं म्हणलं का नाही.
त्या पोरीने केस सोडले ती काय ग बाया?
भांग पाडायचं.
का म्हणलं आजपासून आकाड चालू झाला.
म्हणजे
आकाड, आकाड यात्रा.
ए काय अग, तर ती बघ काय करते आपलं जाऊ दे.
कुणाचा फोटो पाहिजे?
काय शोधू शोधून मरली हा कागदपत्र.
काय हे वैताग आला नुसतं सगळ्यांचे कागद चाळून चाळून. ह्यो महिना असाच घालवला नुसतं कागद चाळण्यात.
अगं कागद सापडा ना ती वे.
एक कागद नीट नसतोय ना तर काय नाही, या तर पोरी नुसत्या नी एक एक एक
का
मला इथं कशाला बसवलं या कागद?
एक तिला तर ना.
एक कागद घावना झाला या. ह्यांचे फाईल वेगळे ठेवले आमच्या फाईल मध्ये.
आणि ती पोरगी तर नेती, ती तिकडे टाकती या.
काय
मी बाहेर नाही नेत कुठं.
काय ह्यांचा कालवा नको त्या गोष्टीसाठी.
पण तुम्ही कशाला घालवा करताय एवढा?
तो का ती पोरगी विचारते, कालवा कशाला करता एवढा सांगा.
हा, आता सांगा.
येड लागलं या, येड लागले.
हा तुम्हाला
दगडी तरी मारायची.
हो मला मी दगडी मारू का?
तिकडे फाईल पडायला लागली.
होय.
हा?
काय पोरगी म्हणती?
फोटो काढतो येत ती काय ती म्हणती येड लागलं या.
ती डोक्यावर पडलेली पोरगी आहे तिच्या का?
बापाला येड लागलंय होय.
हे गे नकटे. आ
ते बी ते अगं लांबड नाक आहे.
ती म्हणते ती येड लागले. मी म्हणलं कशाला ही करताय, काय झालंय तर ती म्हणते ती येड लागले.
लागल की येड.
त्यांना याड लागलंय कशाचंही कागदपत्र गोळा करायचं. त्या बघ हा
नाही.
त्यांच्या नादानं आम्हाला याड लागायचं.
त्यांच्या
तो
सगळा पार थुका ना थुका.
ह्यांच्या कागदपत्राला माझी कागदपत्र जॉईन केले.
ए गप, डोक्यातलं घालवलं सगळं.
ती दुसरी कागदपत्र घेतले ती तुम्ही
बर,
थांब तर, हलवू नको इथलं.
काय का
मी जाते बाबा इथनं उठून.
थांब
तुमचं तुम्ही
एक मिनिट, एक
एक फोटो.
कागदपत्र शोधा.
मिनिट थांबा, तुम्हाला सांगते काय करायचंय. हे तुमचं आहे ना, तुमचं साईडलाच ठेवा.
थांब जरा, थांब जरा, गडबड करू नको. मी दोन बंच केले त्याचे.
पुरी कशाचे दोन बंच केले, डोक्यावर पडलेले बंच तुमचे.
ही न ही असं लावायचं.
तुमच्या ह्याला नाही जोडायचं बाबा नो, पोरींच्या ह्याला.
उगच ती जॉईंट खातं काढलंय का?
हे असं करू का इथं?
हा कुठं र देवा.
चिटकवायचे ना, तो का गम दिलाय.
हो.
पण तिचा एकच फोटो आहे.
चष्मा दे ग, दिसेल एक तर.
ती पण नीट नाही.
डोळा चिटकावा पण सगळं दिसल. दिसल का हो?
काय का माकडीने करतोय ते बघा, नाहीतर
हे आपण
हा हो का इथे ठेवलाय.
तुम्हालाच करायला लागेल.
काय नवऱ्याचं एक माझं लय येडं
पप्पाच्या डोळ्यात गम टाकला काय?
तुमचं गमान गमान डोळे चिकटवाय पाहिजे म्हणजे कळेल.
काम आहे. पण नाहीतर प्रत्येक जणाच्या प्रत्येक ह्याला फोटो चिटकावा. राहून दे तुमचा तुमच्या ह्याला,
तिची हिला, तिची हिला करायला लागतंय ती.
पण तुमचा डबल फोटो चिटकावायला लावलाय ना.
स्वतःचा डबल, गीतांजलीचा डबल, माझा डबल.
माझा फोटोच नाही.
बघितलं का, हे नुसतं चिटकावण्यावरच मेलंय.
श्वेता, श्वेता, आपलं दोघींचं जॉईंट खातं आहे.
चिकटी करूनच मेलो आज.
पप्पा आहेत त्याला ऍड.
काय करणार?
हे चिकटाव चिकटवूनच दिवस गेलाय आज.
मम्मी असते तर एक ठीक असत, डबल पैसे वसूल झाला असत, पण आता पप्पा येत.
म्हणजे
पैसे निघाले.
पैसा आलेला पण माहित नाही आणि
ह्यांना म्हणायचं आहे तर
गेलेला पण माहित नाही.
गेलेलं पण माहित नाही.
हा मग
बघितलं का?
होणार.
तर त्यामुळे तुम्ही आता हे केलं, एवढं शिक्षण घेतलं.
तरीच म्हणलं एवढं वर्ष झालं.
किती तोंड यांची चालते ती, किती तोंड चालते ती ह्यांची. त्या गमानं तोंड चिटकावली पाहिजे ती. लावा तोंडाला गम थोडा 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 थोडा. हा काय नाक चिटकावायचंय का तोंड? किती बडबाड बडबाड हो का. यांचं थांबलं तर ते आमच्या जानूचं भांड वाजवायला चालू झालं. ती चालू झालं, ती झालं सगळं थांबलं की पावसच जोरात चालू झाला. काय लका आहे का आमच्याकडे कसला पावसाचा जोरा जोरात आवाज येतोय. आता सगळंच बंद झालं वाटतं. कान बंद झालं का?
अगं इथं डोक्या डोक्याने चिकटवायला लागतंय, जर इकडे तिकडे गेलं तर तिथनं त्या ओळीतनं बाहेर काढते ती, परत घराकडे यावं लागतंय.
होय.
सांभाळून चिटकवा, डोकं चिटकल.
तर काय डोक्या डोक्यानं चिटकवायचं, ह्याच्या डोक्यानंच फोटो चिटकावते तर जणू काय.
मग
हा
त्यामुळे सगळा घोटाळा होतोय की.
चष्म्यात दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
दिसतंय.
तर ते असं चिकटवायचं होतं हो का असं.
हा भारी भारी चिटकावले, लय भारी चिटकावले. आमचा नवरा तर एकच नंबर चिटकवायलाच बसावते बघा त्या खुर्चीवर.
हा.
खुर्चीवर बसावती चिटकवायला. दुसऱ्याचा फोटो ग, नाही तर तुला वाटायचं तुझ्या बापालाच खुर्चीवर चिटकवायचंय.
तर मला चिकटवून ठेवा त्याच्यावर.
आ ते तर आमची जानू. हा बस पप्पा पशी. कोण नाही दुसरं काम धंदा नाही तर पप्पाच्या मांडी बसती का काय आता लाडाला ती पण. कसं आहे काम ग
तुझं पण आता तुला चिकटू का ह्याच्यावर?
जानू? तुझा फोटो काढला का ग?
मम्मी काय म्हणत्या?
हा आमच्या जानूचा पण काढायचा फोटो आहे का नाही?
हा बरं, त्या पिशवीत काढला.
तर
लाडकी बहीण योजना आहे का नाही?
हो.
तुझी पण कागदपत्र भरून टाकूया.
हो म्हणते, हाव म्हणते, हाव.
पिशवीत घुसतय. तक तक लय कुतर पण आगाव व्हायला लागलंय. ए पिल्या,
काय म्हणत्या मम्मी?
हे असं चिकटावलं का नाही, व्यवस्थित चिकटावलं तर ते उपयोगीच येतं, नाहीतर मग काय खरं नाही ते मग होतं.
काय एकाला एक फोटो चिटकावला का काय?
अरे
होय.
अरे काय हो माणूस डोक्यावर पडला काय?
हो का, इकडून एक दिसतंय आणि इकडून एक दिसतंय, आता काय करणार?
आता तुमचा मेंदूच चालतोय तसा भारी तर.
अगं तुझ्या बोलण्याच्या पाया चिकटवला.
काय रे देवा, ह्या नवऱ्याला एक कुठनं डोक्यावर पडलेलं मी केलंय कुणास ठाऊक.
मी चुकलो का का कोणास ठाऊक तवा.
कशी करते?
कसं व्हायचं देव जाण.
देवा.
जर जरा गम हाताला लागला ते केसाला पुसतो तुझ्या.
आपलं पुसा की, पुसा की आपलेच.
अग तुझे केस लांब आहे ती, लांबडी आहे ती.
माझ्या लांबड्या केसाला पुसण्यापेक्षा आकडू केसालाच पुसावं.
हा, हात निघून जाईल का नाही? अगं अगं हात निघून जाईल.
2 मिनिटात लगेच. हात बघ इकडं, इकडं नाही, ह्याला चिटकावा, चिटकावा ह्याला.
गमत बिचल टाळू असं काय करू नको.
हो तर काय, मी खरोखरच वतीन, वतीनच अख्खी बाटलीच उलटी करीन.
चल आपली तिकडे घेऊन ये. तुझ्या नादाला लागा
जा जा.
मी नाही
नको.
ए जा.
लागणार तुमच्या नादाला.
ए उचला इथनं.
तुम्ही लय वरडता, एक कागदपत्र नाही गावलं की.
ती त्यांचा कालवाच असतो तसला बिन ह्याचा नुसता. आणि ती कुत्रा पण, कुत्र पण भिवून भिवून बसलं.
कालवा म्हणजे इथं ए पेन आण पुरी पेन.
ती बघ कुत्र, ती बघतय बापाच्या तोंडाकडं कसं वराडतय ती.
ती म्हणते माझं पण नाव लावा.
<laughs>
आता लावलंय की एका फायलीला तुझं नाव?
हा लावा म्हणे.
लावलंय का नाही? लावलं का नाही सर?
जणू काय प्रॉपर्टीच नाव करून दिल्यावानी सांगायला लागलं. दवाखान्याच्या फायलीला नाव लावलं या.
लावलं का नाही तुझं नाव?
बघा आता लावा म्हणे, लाडी गुडी लावा.
हं. लावा इस्टेटीला नाव लावा.
लावलं ना? एका ठिकाणी लावले का नाही नाव?
लावा हो पप्पा.
ठेव ठेव
हं.
लावा लावा.
आता योजना आली ना नवीन, लाडकी बहीण योजना, त्यात पण लावा माझं नाव.
काय
हा लावा.
ठेव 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 बघ.
आता चला माझं पण काढा कागदपत्र.
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि काय वोटिंग कार्ड काढू का?
हो.
म्हणजे मुख्यमंत्र्यांना मतदान तरी करशील, करशील का?
येडी जत्रा आहे शानी आहे ती तवाई. तिन्ही पण डोक्यावर पडलेली आहे ती.
का असं करू आपण, तिकडं नको, पण आपल्या गावच्या सरपंचाला तरी करू मतदान. तुझं वोटिंग कार्ड काढायला लावू आपण. हा हा, ह्या जानेवारी महिन्यात तुझं 100% वोटिंग कार्ड काढायला लावतो.
हो पप्पा, तिला आताशी 8-9 लागलंय का नाही गाव?
अरे मग
ए त्याच्यात कागद ठेवले ती का पिशवी, ती बसली कागदावनी.
नाही ग.
नाही नाही तुझं निघणार मग आधार पॅन कार्ड हे मतदान ओळखपत्र बस बोंबलत.
हुशार आहे.
आम्ही काय करायचं?
ए चल उठ, नको लाडी गुडी लाव पप्पाला.
तो मम्मी वर
चल उठ इकडं, चल इकडे येऊन बस.
जा मम्मी बस मग
ए माझ्याकडे नको, माझ्याकडे नको.
ती येणार पण नाही, मम्मी लय वरडते.
ठेव.
ए माझ्याकडे नको सर. ए, ए, सर.
मम्मी शिवाय काय होऊ शकत नाही बाबू, तुला पण माहितीये.
मम्मी काढायला लावलं, मम्मी काढायला लावलं.
मांडीवर जेवण बसायला लागलं, इतकं येड आहे.
येडा आहे ती.
सर म्हटलं की लगे आली वे.
हा
आ तिकडं पप्पाच्या मांडीवर बस, जा पप्पाकडं.
हा
पप्पा कुठं इथं?
जानू एक काम कर, दीदीला म्हणाव, दीदीला ऐक ना जरा.
इकडं ये, ये इकडे, इकडे ये. आता नाही, आता नाही.
ऐक म्हणलं, ऐक म्हणलं का नाही?
माझ्यापाशी नाही यायचं तू अजिबात, तसला लाड नाही चालायचा. <laughs> मी काय तुझा आधार कार्ड नाही काढत.
दीदीला ते फाटल, ते फाटल.
हो का, ये जा.
दीदीला म्हणा पेन आण, पेन आण जरा जा.
जानूचा चालला खेळ आमच्या. तर हे काय ऐकायला मागणार नाही.
दीदीला म्हणा, दीदीला सांग जरा.
तर चला मित्रांनो,
दीदी आता.
आमच्या जानूला एक शब्द बोलले की ते तसंच म्हणतो. चला बाय.
बाय मित्रांनो.